नमस्कार, varsha's cakes and artsyमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत मस्त चमचमीत अशी कुरडईची भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते. उन्हाळ्यात भाजीला काही नसले किंवा काही चमचमीत भाजी खावीशी वाटली की ही भाजी बनवली जाते. माझ्या घरात प्रचंड आवडते ही भाजी. ही अगदी झटपट बनते. तुम्ही डब्यालाही नेऊ शकता. सकाळच्या ब्रेकफास्टला किंवा दुपारच्या जेवणाला चपाती भाकरीबरोबर छान लागते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. कुरडईची भाजी बनवण्यासाठी मी इथे काही गव्हाच्या कुरडया घेतलेल्या आहेत. एका भांड्यात घेऊन जेवढ्या आपल्याला त्यात पाणी भिजतील एवढे पाणी त्यात घालायचं आहे आणि वीस मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर जे आपण तळणीसाठी वापरतो त्याच कुरडया आहेत या, यांचीच भाजी आपण आता बनवणार आहोत. तर आता वीस मिनटं होत आलेली आहेत. बघा वीस मिनटं झालेली आहेत आणि आता बघा या कुरडया एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत, मऊ झालेल्या आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि ज्या कडक होत्या त्या वीस मिनटं चांगल्या भिजून चांगल्या मऊ झालेल्या आहेत आणि आता आपण भाजीसाठी त्या आपल्या तयार आहेत. तर आता भा भाजी बनवण्यासाठी एक कढई ठेवू. कढई गरम केल्यानंतर थोडंसं जरा जास्त प्रमाणात थोडं तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचे. जिरं चांगलं तडतडलं की आपण कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढीपत्त्याची पाने तडतडल्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण लसणाचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं आहे. लसूण चांगला चांगला गोल्डन कलर ये येईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. लसूण परतत आला की आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं कुरडईची सुकी भाजी बनवतोय त्यामुळे आपल्याला कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. मी दोन मोठे कांदे बारीक चिरून इथे घेतलेले आहेत. कांदा पण आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. बघा आता व्यवस्थित कांदा परतलेला आहे आणि आता आपण मसाले घालून घेऊया. इथे मी लाल मिरची पावडर जरा जास्त घेतलेली, दोन चमचे घेतलेले आहेत. काळा मसाला थोडासा घेतलेला आहे, धनिया पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मीठ आपण कुरडयामध्ये पण मीठ मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घालायचं. आणि आता मसाला थोडा परतल्यानंतर ज्या कुरडया आपण भिजवलेल्या होत्या त्या कुरडया आपण घालून घेऊ. आणि बघा थोडंसं हलवून घेऊया चांगलं चांगलं मिक्स मसाला आणि कुरडई चांगलं मिक्स झालं पाहिजे. दोन ते तीन मिनटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित अशी ही भाजी तयार होते. आणि व्यवस्थित हलवल्यानंतर आता आपल्याला इथं थोडं शेंगदाण्याचं कूट मी घालणार आहे. एक चमचा शेंगदाण्याचं कूट इथं मी वापरणार आहे. बघा एक चमचा शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर परत आपण हलवून घेऊ. आणि ही भाजी खूपच खरंच खूप छान लागते खायला. आणि आता थोडंसं कोथिंबीर घालून घेऊया आणि पाच मिनटासाठी आपण थोडंसं त्याला वाफ आणून देऊयात.
आणि त्यामुळे थोडंसं चांगली शिजलं जाते आणि चव पण छान उतरते सगळं कांद्याची आणि कुरडईची एकत्र होऊन. आणि बघा व्यवस्थित पाच मिनटं झालेली आहेत आणि व्यवस्थित आपली भाजी तयार आहे. ही चपाती भा भाकरीबरोबर खाऊ शकतो. बघा व्यवस्थित एकदम छान झालेली आहे कुरडईची भाजी, एकदम सुट्टी सुट्टी झालेली आहे. आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा किती व्यवस्थित झालेली आहे, छान आणि झटपट तयार होते. तुम्ही ही सकाळच्या डब्यालाही नेऊ शकता. अगदी अगदी झटपट बनते, अगदी सुंदर आणि छान चवीची आहे आणि सगळ्यांना आवडेल अशीच भाजी बनते. आणि व्यवस्थित बघा एकदम छान झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवा. आणि भाजी आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि चॅनल्सवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता मला पण भूक लागलेली आहे, मी ही भाजी खाऊन घेते. तर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल्सवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.